सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांच्या गाडीवर हल्ला. सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पोटे यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींकडून हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात गाडीच्या काचा फोडण्यात आल्या असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश पोटे हे आपल्या दैनंदिन कामानिमित्त बाहेर पडले असताना अचानक काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या गाडीला लक्ष्य करत दगडफेक केली आहे. या दगडफेकीत गाडीचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेनंतर नागरिकांनी संताप व्यक्त केला असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्याची तयारी सुरू केली असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपासाचे चक्र वेगाने फिरविण्यात आले आहे. या घटनेमुळे सामाजिक वर्तुळात चिंता व्यक्त केली जात असून कार्यकर्त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
काल पुन्हा जी क्रांतिकारी चळवळ मागच्या 8 ते 10 वर्षापासून आम्ही सातत्याने चालवत, ती थोपवण्यासाठी किंवा मला व माझ्या कुटुंबियांना भयभीत करण्यासाठी एका माथेफिरूने माझ्या गाडीवर हल्ला केला. ज्या वाहनाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर फिरून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत, ही गाडी आपल्या सर्वांना माहीत आहे. ही गाडी म्हणजे MH 16 CQ 3011 या वाहनाच्या माध्यमातून लाखो किलोमीटर फिरून आम्ही सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम केलंय. परंतु ज्या कोणी माथे फिरून, तुम्ही पहा, एक जवळ घ्या, या आपल्या MH 16 3011 या गाडीवरती पहा, हल्ला करून तो काच फोडून मला व माझ्या कुटुंबाला मला असं वाटतं यातून इशारा दिलाय की तुम्ही हे तुमचं काम थांबवावं. मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ज्या कोणी व्यक्तीने ही घटना घडून आली त्याला इशारा देतोय की हे जे काम आम्ही सुरू केलंय ना चळवळीचं, हे मुळातच बलिदानातून उभारलं आहे. त्यामुळे यात मरणाची भीती तर अजिबात नाही. उलट या घटनेनंतर आता 10 पट ताकदीने आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्यासाठी तयार आहोत. अशा घटनांनी आमच्यासारखे लोक तर अजिबात घाबरत नसतात. उलट एक प्रेरणा येते का कुठंतरी आपण केलेलं चांगलं काम हे समाजकंटकांच्या डोळ्यात खुपतंय आणि यांना सरळ करण्यासाठी ही चळवळ उभी केलेली आहे. मी एकच सांगतोय, डरते हैं वो लोग जिन्हें गुलाम बनना है, डरते मौत से डरते हैं वो लोग जिन्हें गुलाम बनना है. हम आजाद थे और आजाद ही रहेंगे.